कुरुंदवाड शहराच्या नळपाणी पुरवठा योजनेसाठी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं एकशे वीस दिवसांपासून धरणं आंदोलन सुरू आहे. मात्र आंदोलनाकडे नगरपालिका प्रशासनानं दुर्लक्ष केलंय. त्याच्या निषेधार्थ कृती समितीच्या वतीनं वाहनांसह मोर्चा काढण्यात आला. कुरुंदवाड शहरासाठी नळपाणी पुरवठा योजना सुरू करावी या मागणीसाठी सर्वपक्षीय कृती समितीतर्फे कुरुंदवाडच्या नगरपालिका चौकात धरणं आंदोलन सुरू आहे. आज आंदोलनाच्या एकशे विसाव्या दिवशी कुरुंदवाड नगरपालिकेवर शहरातून वाहनांसह मोर्चा काढण्यात आला. शहरातील बाजारपेठ, रिक्षा स्टॉप, माळभाग या मार्गे मोर्चा नगरपालिकेसमोर आला. कुरुंदवाड शहराला स्वच्छ मुबलक पाणी द्यावं, नदी उशाला कोरड घशाला असे फलक मोर्चात लक्षवेधी ठरले. मागण्यांचं निवेदन मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आलं. धरणं आंदोलनाला एकशे वीस दिवस झाले तरीही प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्याचा आरोप कृती समितीचे अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, माजी नगरसेवक राजू आवळे यांनी केलाय. आंदोलनात तानाजी आलासे, जितेंद्र साळुंखे, विनयकुमार माने, सुरेश हलवाई, रियाज शेख, राजू बेले यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.